मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नाशिकमध्ये जाहीर सभा झाल्यानंतर राजकीय वातावरण बदलले आहे. खंबीर नेतृत्व असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी भाजप सत्तेत येण्यासाठी नगरसेवकांना कानमंत्र देऊ केलाय. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्येही आता नवी रणनीती आखण्यात आली आहे. इथे भाजपचे ॲडव्होकेट निलेश पाटील, मोहिनी पवार, रामदास मेदने आणि पुष्पावती यशवंत पवार हे उमेदवार आहेत. मात्र एबी फॉर्म वाटपावेळी गोंधळ झाल्याने पुष्पावती पवार यांना कपाट निशाणी मिळाली. म्हणजेच प्रभागात तीन कमळ आणि एक कपाट अशी निशाणी आहे. देवेंद्र फडणवीस यांनीही जाहीर सभेत या गोष्टींचा उल्लेख केलाय.
आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण बहुमत भारतीय जनता पक्षाला द्यायचं आहे. भारतीय जनता पक्षाचं कमळ तर तुम्हाला माहिती आहे, पण काही आपले पुरस्कृत उमेदवार देखील आहेत. या ठिकाणी भाग्यश्री ढोमणे प्रभाग पंचवीस, ढोमसे प्रभाग पंचवीस कब्बशी त्यांना मिळालेली आहे. पुष्पावती पवार यांना कपाट मिळालेला आहे आणि त्यासोबत प्रकाश अमृतकर यांना गॅस सिलेंडर मिळालेला आहे. यांना देखील आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एक आधुनिक नाशिकचं स्वप्न बघितलेलं आहे आणि स्वप्न हवेत नाही आहे. आम्ही ब्ल्यू प्रिंट दाखवणारे लोक नाही आहोत, आम्ही प्रत्यक्ष काम करणारे लोक आहोत. हे जे पंचवीस हजार कोटी रुपये मी सांगितले त्याची गुंतवणूक सुरू झालेली आहे. नाशिक बदलतंय. पुढच्या काळामध्ये एक आधुनिक नाशिक हे आम्ही तयार करू.
मी सौ पुष्पवती यशवंत पवार. येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझी उमेदवारी पक्षाकडून जाहीर होती, पण काही कारणास्तव दुसऱ्यांनी एबी फॉर्म तिथं पाच मिनिटं अगोदर जोडल्यामुळं माझी कमळ निशाणी गेली आणि मला आयोगाने कपाट निशाणी दिली. अ, एकत्रित पॅ- क- पॅनलचा प्रचार आम्ही असं सांगतोय का तीन कमळ आणि एक कपाट, आणि कमळाच्या जागावर अ, कपाट हे चिन्ह मिळालेले आहे आणि आम्ही आमदार सीमाताई यांच्या माध्यमातून हे सगळं कार्य करत आहे.
अ, विषय असा आहे की जो एबी फॉर्मचा जो गोंधळ झाला भारतीय जनता पार्टीमध्ये, त्या एबी फॉर्मच्या गोंधळामध्ये अ, जे काही झाले त्यात पक्षाने अधिकृत उमेदवारी पुष्पावती यशवंत पवार यांना देण्यात आलेली होती. पण मग काही लोक त्या कमळ चिन्ह निवडणूक आयोगाने त्यांना दिलेलं असल्यामुळे ते त्या कमळ चिन्हाचा प्रचार करत आहे. पण अधिकृत उमेदवारी आपल्याला दिल्यामुळे पक्षाने त्यांना आता निलंबित केलेलं आहे सहा वर्षासाठी आणि आपल्याला कपाट हे चिन्ह दिलेलं आहे. तर आपण आता कमळच्या ऐवजी लोकांना कपाट सांगत आहे. हे तीन कमळ एक कपाट.
तीन कम.
त्यांचे काम निष्क्रिय असल्यामुळे पक्षाने त्यांना तिकीट नाकारण्यात आलेले होते.
पुष्पावती यशवंत पवार पुष्पावती यशवंत पवार यांनाच पक्षाने अधिकृत तिकीट दिलेलं होतं, परंतु थोडा गोंधळ झाल्यामुळं समोरच्या माणसाने ए बी फॉर्म पळवलेला आहे. त्याला तो पळवल्याचा अधिकृत पक्षाचे अध्यक्ष प्र आ, पक्षाचे शहर अध्यक्ष सुनील भोक्यादार यांनी पेपरलाही दिलेले आहे. त्यांची सहा वर्षासाठी दोघांची पण इथून हकालपट्टी केलेली आहे, निलंबित केलेले आहे पक्षाने. पण प, प- परंतु पक्षाचं कमळ हे चिन्ह मिळाल्यामुळं तरी इथे या सर्वांना आमदाराच्या मा प- लोकप्रिय आमदाराच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांना सर्वांना या ठिकाणी पक्षाने सूचना दिलेल्या आहे. अधिकृत उमेदवार पुष्पावती यशवंत पवार यांचं कपाट म्हणजेच आपलं कमळ आहे. तीन कमळ आणि एक कपाट या ठिकाणी सव्वीस प्रभागामध्ये क विभागातून त्या उभ्या आहेत, तरी त्यांना प्रचंड मताने विजयी करा.
मुख्यमंत्र्यांनी प्रभाग सव्वीस आणि येथील कपाट निशाणीची दखल घेऊन संपूर्ण पॅनल विजयी करण्याचे आवाहन केल्याने उमेदवारांचा धीर उंचावला आहे. या प्रचार फेरीत असंख्य कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. Disha News bureau.